नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास सफरचंद खाण्याचे फायदे, ॲपल बेनिफिट्स याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सफरचंद हे पोषक तत्वांचा एक चांगला स्रोत आहे. सफरचंद खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की एक, सफरचंदामध्ये vitamin C, fibre, antioxidants, calcium, magnesium, potassium सारखी खनिजे असतात. दोन, सफरचंदामध्ये पेक्टिनचे प्रमाणही चांगले असते. तीन, सफरचंद खाण्याने पचनक्रिया सुधारते. चार, सफरचंद खाण्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. पाच, सफरचंद खाण्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. सहा, सफरचंद खाण्याने वजन कमी होण्यास मदत होते. सात, सफरचंद खाण्याने पोटातील आम्ल कमी होते. आठ, सफरचंद खाण्याने कर्करोग, मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. सफरचंदाचे फायदे घेण्यासाठी तुम्ही ते टिंडा, सब्जी, सूप, स्टू, स्मूदी म्हणून खाऊ शकता. सफरचंद खाण्याचे सहा मार्ग तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. एक, हृदयाच्या आरोग्यास समर्थन देते. सफरचंद विशेषतः सालावर लावलेले फायबर, पॉलिफेनॉल आणि हृदयाच्या आरोग्याला आधार देणाऱ्या इतर पोषक तत्वांचा समृद्ध स्रोत आहेत. अनेक अनेक अभ्यासकांनी सफरचंद खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका कमी होतो असे म्हणले आहे. एका पुनरावलोकनात असे आढळून आले आले की दररोज शंभर ते दीडशे ग्रॅम संपूर्ण सफरचंद, सुमारे एक लहान सफरचंद खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका कमी होतो आणि उच्च कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब यासारख्या जोखीम घटकांशी संबंधित आहे. या व्यतिरिक्त दररोज सफरचंद खाल्ल्याने स्ट्रोकमुळे मृत्यू होण्याचा धोका सत्तावीस टक्के कमी होतो आणि हृदयरोगामुळे मृत्यू होण्याचा धोका पंचवीस टक्के कमी होतो. दोन, पचनक्रिया सुधारते. सफरचंद हे पेक्टिनचा चांगला स्रोत आहे. एक विरघळणारे फायबर म्हणून पेक्टिन पचनमार्गात पाणी शोषून घेते, ज्यामुळे मोठे मऊ मल तयार होतात जे सहजपणे बाहेर पडतात. पेक्टिनला प्रीबायोटिक म्हणून देखील ओळखले जाते, जे आतड्यांमधील फायदेशीर जीवाणूंच्या वाढीस आणि क्रियाकलापांना प्रोत्साहन देते.
तीन, वजन व्यवस्थापनास मदत करू शकते. सफरचंदामध्ये पाणी आणि फायबरचे प्रमाण जास्त असते, परंतु कॅलरीज कमी असतात, जे तुम्हाला पोट भरून आणि तुमच्या दैनंदिन कॅलरीजचे प्रमाण कमी करून वजन व्यवस्थापनास मदत करू शकतात. एका प्रौढ अभ्यासात असे आढळून आले आहे की फायबरयुक्त फळे आणि भाज्यांचे जास्त सेवन वजन कमी करण्याशी जोडले गेले आहे. वारंवार सफरचंद खाणाऱ्या सहभागींनी चार वर्षात सरासरी एक पॉईंट चोवीस पौंड वजन कमी केले. दुसऱ्या एका पुनरावलोकनात असे आढळून आले आहे की सफरचंदाच्या सेवनाने body mass index B M I लक्षणीयरित्या कमी झाला. तथापि शरीराच्या वजनात कोणतेही लक्षणीय फरक आढळले नाहीत. चार, मधुमेह रोखू शकते. संशोधनातून असे दिसून आले आहे की जे लोक दिवसातून दोन वेळा संपूर्ण फळे जसे की सफरचंद खातात त्यांना अर्ध्यापेक्षा कमी वेळा फळे खाणाऱ्या लोकांपेक्षा टाईप दोन मधुमेहाचा धोका छत्तीस टक्के कमी होत असतो. एका पुनरावलोकनात असे आढळून आले आहे की सफरचंद आणि नाशपाती टाईप दोन मधुमेहाच्या जोखमीत अठरा टक्के लक्षणीय घट करतात. संशोधकांना असे आढळून आले आहे की आठवड्यातून एकदाही सफरचंद घेतल्यानेही हा धोका तीन टक्के कमी होऊ शकतो. याचे एक संभाव्य कारण म्हणजे सफरचंदामध्ये क्वेरसेटिनसह फ्लेवोनॉइड्सचे प्रमाण असू शकते, जे रक्तातील साखर कमी करण्यास आणि इन्शुलिन संवेदनशीलता सुधारण्यास मदत करू शकते. सफरचंदामध्ये विरघळणारे फायबर कार्बोहायड्रेट्सचे शोषण कमी करून रक्तातील साखरेच्या वाढीस प्रतिबंध करून मधुमेह रोखू शकते. पाच, कर्करोगाचा धोका कमी करते. सफरचंदामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे कर्करोग निर्माण करणाऱ्या मुक्त रॅडिकल्सना निष्क्रिय करून कर्करोगाचा धोका कमी करू शकतात. या व्यतिरिक्त संशोधनातून असे दिसून आले आहे की सफरचंदामधील फायटोकेमिकल्स कर्करोगाच्या पेशींची वाढ कमी करण्यास आणि त्यांना वाढवण्यापासून रोखण्यास मदत करू शकतात. सफरचंदामध्ये आढळणारे फायबर कोलोरेक्टल कर्करोगापासून संरक्षण करण्यास देखील मदत करू शकते. अमेरिकन इन्स्टिट्यूट फॉर कॅन्सर रिसर्चच्या अलीकडील निष्कर्षावरून असे दिसून येते की आहारातील फायबरमध्ये प्रत्येक दहा ग्रॅम वाढ झाल्याने कोलोरेक्टल कर्करोगाचा धोका सात टक्के कमी होतो. अनेक निरीक्षणात्मक अमेरिकन इन्स्टिट्यूट फॉर कॅन्सर रिसर्चच्या अलीकडील निष्कर्षावरून असे दिसून येते की आहारातील फायबरमध्ये प्रत्येक दहा ग्रॅम वाढ झाल्याने कोलोरेक्टल कर्करोगाचा धोका सात टक्के कमी होतो. अनेक निरीक्षणात्मक अभ्यासातून असे दिसून आले आहे की सफरचंद खालील गोष्टींचा धोका कमी करण्यास मदत करू शकतात. स्तनाचा कर्करोग, फुफ्फुसाचा कर्करोग, पुरस्थ कर्करोग, पचनसंस्थेचे काही कर्करोग. तथापि, सफरचंदाच्या कर्करोगविरोधी प्रभावाची पुष्टी करण्यासाठी अधिक मानवी अभ्यासाची आवश्यकता आहे. सहा. मेंदूच्या आरोग्यास समर्थन देते. फळे आणि भाज्यांमधील अँटीऑक्सिडंट्स संज्ञानात्मक कार्याला फायदे देऊ शकतात, विशेषतः वृद्ध प्रौढांमध्ये. अभ्यासातून असे दिसून आले आहे की सफरचंदातील क्वेर्सेटिन मेंदूतील न्यूरॉन्सना ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून वाचवण्यास आणि अल्झायमर रोग रोखण्यास मदत करू शकते. तथापि, स्पष्ट संबंध स्थापित करण्यासाठी मानवी अभ्यासाची आवश्यकता आहे. पौष्टिक तथ्ये. एका मध्यम कच्चे सफरचंद, ज्याची साल चिकटलेली असते, खालील पोषक तत्वे प्रदान करतोय. कॅलरीज पंच्याण्णव कॅलरीज, प्रथिने झिरो पॉईंट पाच ग्रॅम, कार्बोहायड्रेट्स पंचवीस ग्रॅम, साखर एकोणीस ग्रॅम, फायबर चार पॉईंट चार ग्रॅम, व्हिटॅमिन सी दैनिक मूल्यांच्या डी व्ही नऊ पर्सेंट, पाणी शहाऐंशी टक्के. बेकिंग रेसिपीमध्ये बटरऐवजी सफरचंदाचा रस वापरा. सफरचंदाचे तुकडे स्मूदीमध्ये वापरा. सफरचंदाचा जाम बनवा.